आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भाऊबंदामधील वाद, त्यातून निर्माण होणाऱ्या हाणामारीच्या घटना अनेकदा घडलेल्या आपण पाहतो. अनेक ठिकाणी वाद नको म्हणून जमिनीची मोजणी केली जाते, परंतु या मोजणीच्या वेळीच भाऊबंदामध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील निंभेरे इथं घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राहुरी तालुक्यातील निंभेरे इथं जागा मोजणीवरून एका कुटुंबाच्या भाऊबंदामध्ये वाद सुरू आहे. जमिनीची मोजणी झाल्यानंतर पोल रोवले जात असताना दोन्ही गटात हाणामारीचा प्रकार घडल्याने परस्पर तक्रारी दाखल करण्यात आला. यावरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. निंभेरे येथील सचिन किसन सिनारे यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार योगेश संपत सिनारे, संपत भागवत सिनारे व त्यांच्या पत्नी यांनी शासकीय मोजणी झाल्यानंतर मोजणी मान्य नसल्याचे सांगत वाद निर्माण केला. रीतसर शासकीय यंत्रणेमार्फत मोजणी होऊन पोल रोवत असताना आम्हाला मोजणी मान्य नसल्याचे सांगत पोल रोवण्यास विरोध केला. तसेच सचिन सिनारे व त्यांच्या कुटुंबियाला शिवीगाळ, दगड व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर दुसऱ्या तक्रारीनुसार संपत भागवत सिनारे यांनी सांगितलंय की अण्णासाहेब पांडुरंग सिनारे, किसन पांडुरंग सिनारे, प्रवीण अण्णासाहेब सिनारे, सचिन किसन सिनारे, वैभव किसन सिनारे यांनी बारा जुलै रोजी दुपारी तीन वाजता संपत सिनारे व त्यांच्या मुलाला शिवीगाळ करत लोखंडी गज व लाथाबुक्क्यांनी मारहाण करत घटना घडली. त्यानुसार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हाणामारीच्या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.